साताऱ्यातील बाळासाहेब देसाई यांचे स्मारक शिवतीर्थापेक्षा उंच नसावे, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद कांबळे यांची मागणी. सातारा प्रतिनिधी. साताऱ्यातील शिवतीर्थ हे छत्रपती शिवाजी महाराजांचे साताऱ्यातील स्मारक आहे. या स्मारकासमोरच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे स्मारक आहे. याच ठिकाणी महाराष्ट्राचे पोलादी पुरुष अशी ख्याती असणारे स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचेही स्मारक होत आहे. मात्र हे स्मारक शिवतीर्थ आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकापेक्षा उंच होत आहे. शिवतीर्थ आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकापेक्षा उंच असे स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचे स्मारक होत असल्याने हा वाद समोर आला आहे. बाळासाहेब देसाई यांचे स्मारक होणार असल्याची घोषणा झाल्यापासून अनेक वादविवाद समोर आले होते. त्यातच आता नवीन वाद समोर आला आहे. स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचे स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाहून उंच नसावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद कांबळे यांनी केली आहे. त्यांनी याबाबत माहिती देताना स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाला आपला विरोध नसल्याचेही स्पष्ट केले आहे. बाळासाहेब देसाई यांची कारकीर्द पाटण तालुक्यात असल्याने त्यांचे स्मारक पाटण तालुक्यात व्हावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. स्मारकाच्या स्थानाबाबत आणि उंचीबाबत स्थानिकांची मते घेऊन निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मी मिलिंद वामन कांबळे, सैदापूर, समाजसेवक मिलिंद वामन कांबळे, समाज कार्यकर्ता या नात्याने शिवाजी महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या समोर मी आहे. साताऱ्यात उभारत उभारण्यात येणाऱ्या स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे, परंतु स्मारकाची उंची छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या मूर्तीपेक्षा मोठी ठेवली जाणार अशी चर्चा आहे. ही गोष्ट लोकांच्या भावना दुखवणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे भूमीचे आदर्श आणि प्रेरणास्थान आहेत. महाराजांच्या महाराजांपेक्षा कुणाचंही स्मारक मोठं ठेवणं हे इतिहासाच्या व जनभावनेच्या अपमान ठरेल. स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचं योगदान नक्कीच महत्वाचं आहे. ते आमच्यासाठी आदरणीय आहेत व त्यांचे ते स्मारक चाललंय याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे की असावं, फक्त त्यांची आणि शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उंचीपेक्षा स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाची उंची कमी असावी असं आम्हाला वाटतं आणि जनतेचंही म्हणणं तेच आहे. समाजकार्यात केलेली कामगिरी पाटण तालुक्यातील लोकांना आजही स्मरणात आहे, म्हणून त्यांचं स्मारक त्यांच्या मातृभूमीत पाटण येथे उभा राहावं ही आमची विनंती आहे. ही भूमिका विरोधाची नाही, ही भूमिका सन्मानाची आहे. शिवरायांवरील आपला अपार आदर जपण्यासाठीच आहे, हीच आमची विनंती आहे.